मुंबई पुण्याच्या धर्तीवर आता सिंधुदुर्गात प्रथमच टेक सोर्स अँड गो सोर्स या कंपनीच्या माध्यमातून सावंतवाडी माझगाव येथील उद्यमनगर येथे I T centre उभारण्यात आले आहे. यात हेल्थकेअर इंडस्ट्रीच्या संदर्भातील काम करण्यात येणार असून या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल पन्नास जणांना रोजगार देण्यात आला आहे. भविष्यात दहा हजारहून अधिक लोकांना रोजगार देण्याचा मानस असल्याचा take source and go source कंपनीच्या प्रमुख अन्नपूर्णा कोरगावकर यांनी केला आहे.
सर्वांचं मी सर्वप्रथम अ, अन्नपूर्णा टेक सोर्स अँड गो सोर्स यामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करू इच्छिते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी सावंतवाडीत आहे आणि दोन हजार तीनपासून अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र हे बिझनेसमध्ये आहे. आणि आज अ, अन्नपूर्णा टेक सोर्स अँड गो सोर्स हे एक जॉईंट इव्हेंट आम्ही आज सावंतवाडी ते माझगावमध्ये आम्ही सुरू केलेले आहे. हे अ, एक वेगळं ॲग्रिकल्चरपासून एक वेगळं एक फील्ड आहे आणि ह्याचं सेटअप करायचं आणि रोजगार निर्मिती करायचं मला पूर्ण एक सहकार्य गोसोर्सचे सी ओ संतोष कानसे यांनी दिलेले आहे आणि त्यांचं मी धन्यवाद आणि त्यांची ओळख एवढंच सांगते की कोविडमुळे हे आमचे नातं सुरू झाली. कोविडमध्ये ते रेस्ट हाऊसमध्ये क्वारंटाईन होते आणि तेव्हा अ, आमची ओळख झाली आणि ते म्हणाले की बाबा अ, काहीतरी करायचं आहे सोशल काम. आणि अखिलेशकडे त्यांनी एक विडर घेतली होती आणि अखिलेशची ओळख आज माझे आणि संतोषची नातं म्हणजे आई आणि मुलाचं नातं आहे आणि हे नातं आज एक रोजगार निर्मितीकडे आम्हाला नेलेले आहे. आणि आज आम्ही एक पायलट प्रोजेक्ट गो अ, हे सुरू केलेले आहे आय टीचं, हे खूप वाढवायचं आहे. आणि आज इथे पन्नास जणांचे रोजगार म्हणजे तेहतीस हे ह्याचं आय टीचं मुलं आणि बाकीचं सगळे मिळून पन्नास जणांचे रोजगारचं हे एक सेटअप आहे. आज ऑनबोर्ड पण चोवीस जणांना आम्ही अपॉइंटमेंट लेटर दिलेले आहे आणि हे संदर्भामध्ये मला अ, मदत खूप जणांची मिळालेली आहे. मी एम एस एम ईचं आभार व्यक्त करू इच्छिते, एम एस सी बी यांचं पण आभार व्यक्त करते आणि आदरणीय दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण मंत्री, यांनी मला शंभर के व्हीचं ट्रान्सफॉर्मर साडेआठ लाख रुपये मंजुरी के मंजुरी दिलेली आहे. आणि आदरणीय पत्की सर, जिल्हा उद्योग अधिकारी, यांनीसुद्धा मला अ, योजनेच्या माध्यमातून सी एम एच जी पीचं मला अ, हे सांगितलेले आहे. मी सर्वांना हेच सांगू इच्छिते की शासन आपली दारी, योजना आपली दारी असं अ, शासन आपल्याकडे येत असतात. प्रत्येकाने त्याचं अ, लाभ घ्यावं आणि रोजगार निर्मिती करावी आणि प्रत्येका युवकाने हार्डवर्क आणि सर्व्हिसकडे वळावी हे माझी विनंती आहे.
असं मी या संदर्भात सांगू इच्छिते. आणि कामाचे प्रोसिजर काय आहे संतोष तुम्हाला सांगणार.
जन्म सातोळे गावात झाला आणि मी दोन हजार सातला मुंबईला शिफ्ट झालो माझ्या आयुष्यामध्ये मला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी. आणि ज्यावेळी मी शिफ्ट झालो त्यावेळी मी मुंबईमध्ये परिस्थिती बघितली की मला खूप सगळ्या गोष्टीला चॅलेंजेस द्यावा लागला. म्हणजे एक जॉब शोधण्यापासून, त्याच्यानंतर जॉबचं स्वरूप समजण्यापासून, त्याच्यानंतर ती तिकडचं वातावरण ॲडजस्ट करण्यापासून, लोकांचं टोनॅलिटी समजण्यापर्यंत, कारण आपण एक मालवणी लँग्वेजमध्ये पडतो आणि तिथे गेल्यानंतर एक शुद्ध मराठी भाषा बोलावी लागली. हे सगळं मला सगळं वेगवेगळं वाटत होतं, पण मला ते ॲडजस्ट करावं लागलं. आणि जे केल्यानंतर करिअरमध्ये जेव्हा प्रोग्रेस होत गेली, प्रोग्रेस केल्यानंतर मला एक समजायला लागले की मला जर मुंबईमध्ये राहायचं आहे आणि मला जर आयुष्यात काहीतरी करायचं आहे आणि गाव सोडून जर मी इथपर्यंत आलो आहे तर मला नक्कीच काहीतरी इथे वेगळं शिकावं लागेल. आणि ते सर्वात माझी पहिली स्टेप होती, मला इंग्लिश शिकावं लागेल, कारण इंग्लिश माझ्याकडे नव्हतं. आणि आम- ह्या फील्डमध्ये जर मला राहायचं आहे, जी K P O, B P O and I T he field आहे, ज्यामध्ये इंग्लिश हा महत्त्वाचा एक टॉपिक आहे, कारण हे इंटरनॅशनल लँग्वेज आहे. आणि ज्यावेळी अ, हे मला स- लक्षात आलं, त्यावेळी मी इंग्लिश सगळं माझं थर्टीन, फोर्टीन अँड फिफ्टीन, म्हणजे माझं तेरावी, चौदावी, पंधरावी मी पूर्णपणे इंग्लिशमधून केलं. त्याच्यानंतर माझा पहिला के पी ओ जॉब मला लागला दोन हजार दहाला. दोन हजार दहाला मला जॉब लागला. ज्यावेळी मी अपिअर केलं त्यावेळी मी इंटरव्ह्यू दिला, जॉब लागला. जॉबला लागल्यानंतर मी ॲक्च्युली एम एन सी culture काय असतं, मल्टीनॅशनल कंपनीज इंडियामध्ये आल्यानंतर काय कल्चर असतं, कशा पद्धतीने हे लोक काम करतात, जॉब कसे असतात, हे सर्वात पहिलं मी तिकडे शिकलो. कारण की मी यू एसच्या बँकेचं रिकन्सिलेशन करायचो अकाउंटिंगमध्ये. आणि ते शिकता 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 मला बऱ्याच काही गोष्टी शिकायला भेटल्या त्यांच्याकडून. मला लिडरशिप गोष्टी, लिडरशिपच्या, त्याच्यानंतर इंग्लिशच्या बेसिक गोष्टी त्यांनी आम्हाला शिकवल्या. कारण त्यांच्या बिझनेसमध्ये, त्यांच्या बिझनेस मॉडेलमध्ये इंग्लिश हे सर्वात महत्त्वाचं मॉडेल, कारण ते लोक डील करत होते अमेरिकेशी आणि त्यांची फर्स्ट लँग्वेज आहे इंग्लिश, त्यांना बाकी कुठल्याही लँग्वेज येत नाही. तर ती मला सगळं त्यांनी शिकवले आणि तो माझा पहिला जॉब होता स्ट्रेटशी सिंटेल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. तिथे मी अडीच वर्ष काम केल्यानंतर मी थोडासा टर्न आउट करून बिझनेसमध्ये गेलो. बिझनेसमध्ये गेल्यानंतर बिझनेस करण्याचे भरपूर प्रयत्न केले. त्यानंतर मला फेल्युअर सोसावे लागले, प्रत्येकाला सोसावे लागतात पहिल्या अर्ली स्टेजमध्ये. आणि त्यानंतर मला समजलं की मला बिझनेसचे फेल्युअरमधून बाहेर यायचं आहे तर परत मला सर्व्हिस सेक्टरला वळावं लागेल. आणि मी परत मग सर्व्हिस सेक्टरला फायनान्समध्ये गेलो आणि तिथे मी जवळजवळ तीन वर्ष काम केल्यानंतर मला यू एसमधून एक कंपनीकडून डायरेक्ट ऑफर आली की can you work for us. आणि जेव्हा मी ते काम करायला त्यांच्याशी सुरुवात केली, तेव्हा सुरुवात केल्यानंतर पहिले तीन महिने मी काम केलं आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात विचार आला की यार, ही आउटसोर्सिंग इंडस्ट्री किंवा K P O B P I T industry एवढी मोठी आहे, आपण का नाही करू, आपण का नाही करू शकत, मी का नाही करू शकत, हा मला प्रश्न आला. आणि मी विचार केला की मी काहीतरी करणार. मग मी एक कॉन्सेप्ट डेव्हलप केली, रिअल इस्टेट अप्रेझर्स, ज्यामध्ये मी काम करत होतो. एक सर्टिफाईड रेसिडेन्शियल अप्रेझर किंवा रिअल इस्टेट हा एक मोठा यू एसमध्ये डोमेन आहे, ज्यामध्ये मी काम करत होतो. त्याच डोमेनमध्ये मी रिसर्च केल्यानंतर मला समजलं की हे काम आहे जे काम इंडियामध्ये भरपूर म्हणजे चार पाच सहा असे कंपन्या करत होत्या. कदाचित मी हे जर शिकलो किंवा करण्याचं धाडस केला तर हे करू शकतो मी. आणि त्याच्यानंतर मी काय केलं की मला माहिती नव्हतं की हे करायचं कसं आहे, पण मला माहिती होतं की हे काम शंभर टक्के आम्ही करू शकतो, कारण दुसऱ्या जर राज्यामध्ये हे काम चालू आहे तर मुंबईमध्ये पण होऊ शकतं. आणि तिथे माझी सुरुवात झाली आणि मी त्या कामाच्या संदर्भातले दोन एक्सपर्ट पंजाबमधून हायर केले आणि त्यांना आणि मुंबईतली पाच जणांची टीम, आम्ही अशी सात जणांनी, मी आठ, अशी आम्ही आठ जणांनी सुरुवात केली दोन हजार सतराला गो सोर्सची. आणि ती सुरुवात केल्यानंतर पहिला महिना आणि त्या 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 सुरुवातीला मला यू एसमध्ये ज्याने पहिली एम्प्लॉयमेंट दिली होती तोच माझा पार्टनर म्हणून त्या बिझनेसमध्ये उभा राहिला आणि फायनान्सिंग त्याने सगळं केलं होतं. बिझनेस एक्झिक्युशन, आयडियाज हे सगळे डेव्हलप मी केले आणि आम्ही एक्झिक्युशन करत करत पहिला तो डोमेन आम्ही सक्सेसफुल केला. हंड्रेड ओव्हर हंड्रेड प्लस आम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट केली त्यामध्ये. तो बिझनेस झाल्यानंतर आम्ही appraisal management company which is in the real estate, G regulate करते सगळ्या अप्रेझलना आणि बँकना आणि बिझनेस देत बिझनेसची व्हॅल्युएशन कर, बिझनेस म्हणजे मोरली रेसिडेन्शियल कमर्शियलची व्हॅल्युएशन करून देते, त्यांना आम्ही सर्व्हिसेस प्रोव्हाइड सुरू केलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याला ग्रो अप केला आम्ही दोन हजार अठरा ते दोन हजार वीसला त्याला आम्ही पन्नास परी पन्नास एम्प्लॉईपेक्षा जास्त एम्प्लॉई आम्ही जनरेट केले तिथे. त्यानंतर आम्ही सर्व्हिसेस एक्सपांड केले, कारण आम्ही होतो लेंडिंग इंडस्ट्रीमध्ये, मॉर्गेज इंडस्ट्रीमध्ये आणि मॉर्गेजचे हे छोटे छोटे पार्ट होते, रिअल इस्टेट आणि एक होता छोटासा पार्ट हा आमचा अप्रेझल मॅनेजमेंट कंपनी. मग आम्ही एक्सपांड केले आणि लेंडर, ब्रोकर, प्रोसेसर, बँक्स आणि ह्या सगळ्यांना सर्व्हिसेस करण्यासाठी आम्ही असोसिएशन केले. आणि त्यानंतर माझा एक नवीन partners Natwar Sharma, he is a senior vice president of our operations here in India, तो जॉईन झाला ॲज अ पार्टनर म्हणून आमचं प्रोसेसिंग मॉर्गेज डिव्हिजनला आणि तो डिव्हिजन आम्ही ग्रो केला. हे सगळं करत असताना मॉर्गेज इंडस्ट्री ही एक अशी इंडस्ट्री असते जी इन्फ्लेशनवर आणि रेट ऑफ इंटरेस्टवर डिपेंड असते. आणि जेव्हा अशा इंडस्ट्रीमध्ये आपण काम करतो त्यावेळी बिझी असतं, त्यावेळी भरपूर एम्प्लॉई हायर करतो आणि स्लो डाऊन असतं त्यावेळी आपल्याला एम्प्लॉईला ले ऑफ करावं लागेल. It's a normal, it's a business culture. पण ज्यावेळी मला हे समजायला लागलं की यार, हे असं करू शकत नाही, कारण आमच्यामुळे काही लोकांची फॅमिली आमच्यावर डिपेंड असते. हे आम्ही नेहमी सडनली डिसिजन घेऊ शकत नाही, कारण की गव्हर्नमेंट पॉलिसी चेंज झाल्या, रेट ऑफ इंटरेस्ट वाढला, हे सगळं करू शकतो. मग दोन हजार एकवीसला आम्ही रिसर्च करायला सुरू केली की आम्हाला काय वेगळं करावं लागेल. आणि दोन हजार एकवीसला आम्ही सुरू केल्यानंतर एंड एंडला आम्हाला समजलं की आम्हाला हेल्थ केअरला उतरावं लागेल. यू एस हेल्थ केअरमध्ये जी इंडस्ट्री कधीच डाऊन नाही, ऑलवेज स्टेबल आणि ऑलवेज ग्रोईंग, कारण जिथे डायग्नोसिस आहेत, जिथे पेशंट आहे आणि जिथे डॉक्टर्स आहे आणि जिथे शेवटी माणसाच्या जीवाचा प्रश्न आहे, ही इंडस्ट्री कधीच वाईप आउट किंवा स्लो किंवा कॉन्स्टंट राहू शकत नाही, ऑलवेज ग्रोईंग होणार. आणि ती इंडस्ट्रीला आम्ही अडॉप्ट केलं दोन हजार एकवीसला. दोन हजार बावीसला we did an in you know collaborations with Rahul Mishra. Rahul Mishra हे दिल्लीचे होते. जवळजवळ चोवीस वर्ष मेडिकल बिलिंग ह्या फील्ड आणि हेल्थ केअर, यू एस health केअरमध्ये काम केलेला आणि स्वतःचं बिझनेस त्यांनी दोन वेळा ट्राय केले आणि त्याच्यानंतर माझ्याशी इंटरॅक्शन झालं त्यांचं. मी त्यांच्यासोबत अलायन्स सेटअप केला आणि आम्ही थर्ड डिव्हिजन चालू केलं आमच्या कंपनीचं, which is health care. आणि त्याला ग्रो अप करता करता we are right now two hundred plus in Mumbai. आणि जेव्हा हे सगळं मुंबईमध्ये करत होतो आणि हे सगळे रिलेशनशिप माझे बनले, ही माझी मोठी आई, म्हणजे I always call her big mom and she is my sister. आणि ही फॅमिली, मला माहिती नाही की देवाने हे कसं आमचं रिलेशनशिप घडवलं. एक पलीकडचं म्हणजे नाते, म्हणजे एक नातं आणि त्याच्या त्याच्या पण पलीकडे असं आमचं एक एकामेकाशी विचार जुळतात. आणि त्याच्यानंतर मी विचार केला की यार, मला जो त्रास सोसावा लागला गावाकडे जाऊन मुंबईला, मुंबईला गेल्यानंतर स्वतः राहण्याची सोय बघा, त्याच्यानंतर जॉब बघा, जॉब नाही भेटला तर कुठला तो भेटेल तो करा, त्याच्यानंतर जे आपण केलेलं बी कॉम केलेलं असेल ते सोडून दुसरं काही करावं लागतं, कारण काय जॉब आणि तिथे गेल्यानंतर नोकरी पाहिजे आपल्याला, नोकरी नसेल तर घर कसं चालणार? आई वडिलांना सोडा, शेती सोडा, मित्रांना सोडा, सगळं सोडून केलं. मग ज्यावेळी मला हे झाल्यानंतर मी आम्ही दोन हजार तेवीसला आम्ही कन्व्हर्सेशन चालू केलं
Yes, about this.
की आपण काहीतरी वेगळं करूया, एक सावंतवाडी किंवा गावच्या ठिकाणी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करूया की इथल्या लोकांचा टॅलेंट इथेच राहील, त्यांना कुठे ट्रॅव्हल करायची गरज नाही आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी इथल्या इथे भेटतील. आणि ह्या हिशोबाने आम्ही जेव्हा हे अलायन्सेस एकत्र केलं की आपण एक कसं इस्टॅब्लिश करूया, तेव्हा आमच्या लक्षात आलं की you know Aishwarya दिदी जी चांगल्या पद्धतीने शिक्षण बाहेर शिकून आली आहे, चांगल्या इन्फोसिसमध्ये काम केलं आहे, म्हणजे दीदी, if you collaborate with us, आपण हे सक्सेसफुली करू शकतो. आणि ती संकल्पना तिथे झाली आणि मग आम्ही त्याच्यावर काम करायला सुरू केलं आणि आज तुम्ही सगळेजण बघताय, you know we are here today आणि खूप खूप पुढे जायचं आहे. मला असं वाटतंय माझा जन्म आहे ना आणि प्रत्येक माणसाचा जन्म काहीतरी करण्यासाठी झाला आहे, काहीतरी म्हणजे चांगलं करण्यासाठी आणि समाजाला काहीतरी देण्यासाठी झाला आहे. तर आमचं आता एक विजन आहे असं की आम्हाला दहा हजार मिनिंगफुल एम्प्लॉयमेंट क्रिएट करायचं आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं जर भाग असेल तर हा सावंतवाडी सिंधुदुर्ग असेल आणि आम्ही तो ग्लो घेऊन चालणार आहे. हा एक ट्रायल असणार आणि हा trial hundred and ten percent successful होणार, कारण चांगली माणसं ज्यावेळी सोबत असतात त्यावेळी सगळ्या गोष्टी चांगल्याच असतात, कारण देव हा चांगल्या माणसामध्ये असतो. That's it from my side. Thank you so much.
नेमकं तुमचं काम कसं?
पण चोवीस निवडले आणि सेक्युरिटी, पॅन्ट्री हे ते वगैरे एक्स्ट्रा स्टाफ आहे. हे बघितलं तर आम्हाला कळतं की बाबा इथे रोजगारची गरज सगळ्या स्थानिक आहे.
स्थानिकांना स्थानिकांना संधी दिली का?
माणगावपासून बांदा स्थानिक आहेत आणि एवढे टॅलेंट आहे त्यांच्याकडे.
जॉईनिंग दिलेले सगळे एकूण एक आपले स्टाफ स्थानिकच आहेत आणि आम्ही पुढे पण असंच प्रिफर करू की आम्हाला लोकल स्टाफच पाहिजे. मम्मीचं असू दे, संतोष सरांचं असू दे किंवा आम्ही एकाच मतावरती इथे कनेक्ट झालो आहे की आम्हाला सावंतवाडीत काहीतरी करायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या बाहेर मुंबई, पुण्यात किंवा बाहेरच्या गावांशी कनेक्ट होऊन आम्ही सावंतवाडीत आलो आहे. आम्हाला इथल्या लोकांना ॲग्रिकल्चर सोडून ह्या नवीन बूमिंग इंडस्ट्रीमध्ये, ॲम्प्लिफाईंग इंडस्ट्रीमध्ये आम्ही उतरतो आहे, कारण इथली मुलं बाहेर जाऊन काम करत आहेत आणि त्याच्यावरती आम्हाला काम करायचं आहे. आणि ही फक्त हा पायलट प्रोजेक्ट आहे, ही सुरुवात आहे. टेन थाउजंड प्लस एम्प्लॉईमेंटच्या मोटोवरती आम्ही चाललेलो आहे आणि हे लवकरच आम्ही सहकार्य
सगळ्यांचे सहकार्याने करणार आणि आम्हाला ग्रामपंचायती माझगाव आणि उद्यमनगर माझगाव दोन्ही ह्यांनी आम्हाला सपोर्ट केला. काय डॉक्युमेंटेशन लागणार आहे ह्याच्यासाठी त्यांचे पण मी आभार व्यक्त करू इच्छिते. आणि मुलं ना एवढी रोजगारची गरज आहे. आता हे नाईट शिफ्टवर चालले, पण लगेचच आपण डे टाईम पण चालू करतो. म्हणजे हेच बिल्डिंगमध्ये तुम्हाला हंड्रेड प्लस स्टाफ आपण जॉईन करू शकतो. म्हणजे वरचं स्टेअर आणि इथे डे टाईम दोन्ही केलं तर आम्हाला इथेच हंड्रेड प्लस होणार आहे.
ती फॅसिलिटी आम्ही ऑलरेडी केलेली आहे.
ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे शंभर के व्हीचं ट्रान्सफॉर्मर घेतले आणि पासष्ट के व्हीचे जनरेटर ऑलरेडी अखिलेशने मागे फिट केलेले आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी शंभर प्लसची आम्ही तरतूद केलेली आहे. बोल sir.
आपल्या मुलांमध्ये भरपूर टॅलेंट आहे.
You tell about our this working procedure.
Okay okay कामाचं स्वरूप असं आहे की यू एसमध्ये रिअल इस्टेट आणि प्रत्येक गोष्टी ऑर्गनाईज आहे. Real estate, insurance, health care आणि मॉर्गेज इंडस्ट्री खूप ऑर्गनाईज आहे. मग त्यांच्या त्यांच्या इकडे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की लेबरचा. त्यांच्याकडे लेबर भेटत नाही आणि भेटले तर आपल्यासारखे जीव लावून काम करणारे भेटत नाही. मग त्यांच्या त्यांचं काम जे आउटसोर्स म्हणजे व्हर्च्युअली मॅनेज होऊ शकतं, ते सगळं काम आपण करतो. म्हणजे एखाद्या रिअल इस्टेट एजन्सीज as a transaction coordinator म्हणून काम करतो, व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून काम करतो. त्याच्यानंतर हेल्थकेअरमध्ये आपण end to end solution, which is an revenue cycle management, जे फिजिशियन, हॉस्पिटल्स, डी एम ई कंपनीजला सर्व्हिस देतात आणि रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट हा बॅकबोन आहे. जर ते नसेल तर एखादाही फिजिशियन you एसमध्ये उभा राहू शकत नाही. आणि त्याचं कारण काय आहे की तिथे कॉन्सेप्ट अशी आहे की इन्शुरन्सचा भाग खूप मोठा असतो, की तुम्ही तिथे डॉक्टरकडे गेल्यानंतर सेल्फ पे खूप कमी आहे. इन्शुरन्स तुम्हाला एटी पर्सेंट पे करतं, ट्वेंटी पर्सेंट तुम्ही ॲज अ कोपे पे करता ॲज अ पेशंट म्हणून. मग एटी पर्सेंट जो राहिलेला पोर्शन असतो तो फिजि फिजिशियनला किंवा हॉस्पिटलला डॉक्टर्सकडून क- म्हणजे इन्शुरन्सकडून कलेक्ट करावा लागतो आणि ते कलेक्ट करण्यासाठी त्याला एक टीम सेटअप करावी लागते. त्याच्यामध्ये C P C certified, you know C P C म्हणजे सर्टिफाईड प्रोफेशनल कोडर, हे सर्टिफिकेशन you एसमधून घ्यावं लागतं. ते घेतल्यानंतर तुम्ही कोडिंग करू शकता. डायग्नोसिस हे इंडियामध्ये केलं जातं. इंडियामधून पाच एक्झाम पण होते याची. त्याच्यानंतर C F P, certified professional biller म्हणून तो एक कोर्स होतो. हे केल्यानंतर बिलिंग करू शकतो, म्हणजे तो बिलरचं काम करणार, हा कोडिंगचं काम करणार. त्याच्यानंतर एक ए आरची टीम असते. ए आर म्हणजे अकाउंट रिसिवेबल, जी इन्शुरन्सची फॉलोअप मारते. एक टीम असते डिनायल. ती डिनायल म्हणजे इन्शुरन्सला क्लेम सबमिट झाला की तो रिजेक्ट होतो क्लेम. ते लोक ते लोक बसलेत की रिजेक्ट करण्यासाठी, ते इझिली पे करणार नाही तुम्हाला. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे एक्सपर्ट पाहिजे की त्या क्लिनिकल नोट्सला रीड करून एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे तो शोधून त्याच्यानंतर फाईट करून ते पैसे रिकवर करणं. मग त्याला ए आर दिला. आणि त्याच्यानंतर पेमेंट पोस्टिंग, जी ईओबीज, ईओबीज म्हणजे पेमेंट स्लिप म्हणा किंवा इन्शुरन्सचे एक you know explanation of benefits जी एक इन्शुरन्स कंपनी तुम्हाला सबमिट करते, त्याची सगळी एंट्री मारून त्याला रिकन्सिलेशन करून आणि त्यानंतर हे सगळं सायकल होतं रेव्हेन्यू सायकल मॅनेजमेंट, जो खूप मोठा आमचा हेल्थकेअरचा स्पेस आहे आणि आमचा सर्वात मोठा बिझनेसचा हा मोठा पोर्शन, बिझनेसचा मोठा भाग आहे आमच्या सध्या revenue cycle management, healthcare industry.
Health care industry.
आणि स्किल सेट ह्याच्यासाठी एक बी कॉम स्टुडंट आणि त्याच्याकडे जर इंग्लिशची कला खूप चांगली असेल की इंग्लिश वाचता येते आणि बोलता येते, व्हर्बल आणि रिटन आणि लिहिता येते, कारण बरेच नोट तुम्हाला लिहावे लागणार आणि हेच तिन्ही स्किल असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही डील करणार डायरेक्ट you एसशी आणि हे स्किल जरी इथे नाही आहेत, हे मला माहिती आहे की हे सगळ्याकडे नाही अवेलेबल आहे. मग त्यासाठीच आपली मुंबईवरून टीम येणार आणि ही टीम ह्या सगळ्या ह्या सगळे जे कॅन्डिडेट आहे ना सगळ्यांना ट्रेनिंग देणार, जे आम्हाला जी स्किल सेट ज्या जॉबसाठी पाहिजे. This is the structure of the
आलेले, ऑलरेडी आलेले आहेत ना ट्रेनर.
ट्रेनर्स मुंबईवरून आले आहेत आणि ते परवा जॉईनिंग नवीन जॉईनिंग्सना पूर्ण ट्रेनिंग देणार आहेत की आपलं सॉफ्टवेअर कसं वापरायचं, आपण कसं कोऑर्डिनेट करायचं, कसं हँडल करायचं, क्लायंट्सशी कसं बोलायचं, हे सगळं ट्रेनिंग त्यांना दिलं जाणार.
आणि लोंढे साहेब आणि आणि दोनशे बारा आपल्याकडे कॅन्डिडेट आलेत ना, त्यांची सुद्धा इंटरव्ह्यू आम्ही चार राऊंडमध्ये एच आर टीममधूनच केली आहे. म्हणजे कोण ॲक्च्युअली डिझर्व करतं त्यांनाच घेऊन बाकी ट्रेनिंग देतोय.
आणि ते करण्यासाठी मुंबईवरून टीम आली होती, राईट?
हो, मुंबईवरून टीम.
तुमच्याकडे सगळे इंजिनियर्स आहेत सगळे
हां,
मुंबईला आमचे सगळे इंजिनियर्स आहेत, पण इथे इथे आम्ही बेसिक ग्रॅज्युएशन कंप्लीट मुलं घेतलेली आहेत, म्हणजे आपल्याला कळेल की मुलं कसे रिस्पॉन्ड करतात.
इथे.
पण चांगलं कम्प्युटर ज्ञान असलेले, शिकलेले सगळे मुलं.
इंटरव्ह्यूज त्यांचे तीन राऊंडमध्ये पूर्ण इंटरव्ह्यूज घेतले आहेत, ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली आहे.
आम्हाला खूप म्हणजे चांगला अनुभव आलेत की बाबा इतके एवढे शिकलेले स्किलफुल मुलं इथे आहेत आणि त्यांना इथे ग- रोजगारची गरज आहे. हे आम्हाला हे आता हे सुरू केल्यावर लक्षात आलं.
डेली अपडाऊन मुंबईमध्ये अ, गोव्याला अपडाऊन करणारी मुलं सुद्धा आता आपल्याला इथे जॉईन झाली आहेत.
सर, एम्प्लॉईडना फॅसिलिटीज काय असणार?
एम्प्लॉईंना मुंबईला ज्या फॅसिलिटीज आहेत त्या सर्व फॅसिलिटी असणार. E S I C, P F, त्याच्यानंतर all other facilities like when they are on the work, safety securities. त्याच्यानंतर त्यांच्या we we do like quarterly you know entertainments for them, bo you know you know annual bonuses, performance bonuses will be there.
Bonuses.
पण सर्वात मोस्ट मोठं त्यांच्यासाठी असतं ते माझ्या मते लॉयल्टी बोनस, which is एक सर्टन पिरियड कंप्लीट केल्यानंतरच भेटतं त्यांना. पण ज्या मुंबईला आमच्या एम्प्लॉईंना फॅसिलिटी आहे, त्या सगळ्या फॅसिलिटी इथे असतात, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही चेंजेस नाही.
स्टार्टिंग आपला स्केल पण
हां, आणि आम्ही जे इथे स्टार्टिंग स्केल जे आहे मुंबईला जे आहे तेच आम्ही इथे ठेवलं.
ट्वेंटी.
म्हणजे एम्प्लॉईच्या सॅलरीमध्ये कुठेही चेंजेस नाही केले. लोकेशन जरी हे रुरल असलं तरी त्यामध्ये आम्ही चेंजेस बिलकुल नाही केले, कारण आम्हाला हे जाऊन त्यांना मुंबईलाच भेटणार. पण बघायला गेलं तर तो एखादा कॅन्डिडेट गावाला चार ते पाच वेळा ट्रॅव्हलिंग करणार, चार ते पाच किंवा दहा वेळा सुद्धा ट्रॅव्हलिंग करतो एक माणूस. कधी कधी शनिवार रविवार सुद्धा येतो. पण येण्या जाण्यामध्येच किती खर्च जात असेल जर आपण काउंट केला ना प्रत्येक चाळीस वर्षाचा, तर माझ्या मते ती खूप मोठी सेव्हिंग असेल त्याच्यासाठी. म्हणजे हा सगळा विचार करूनच आपण हे सगळं डेव्हलप करतोय.
नाईट शिफ्टमध्ये जरी काम करत असेल तरी आपलं कॅम्पस हे पूर्ण सेफ आहे. Security, C C T V हे सगळं आपण फिमेल्सना से सेक्युरिटी दिलेली आहे. Showroom is completely furnished, pantry, library हे सगळ्या फॅसिलिटीज आपण इथे ऑलरेडी प्रोव्हाइड केलेले आहे.
पाडतले.